नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सोयाबीन पिकासाठी दुसरी फवारणी कोणती करायची, कोणतं कीटकनाशक वापरायचे, कोणतं खत वापरायचे, कोणतं टॉनिक वापरायचे, स्टिकर वापरायचे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, या फवारणीमुळे तुमच्या सोयाबीन उत्पादनामध्ये शंभर टक्के बारा ते पंधरा क्विंटलचा उतारा येणार आहे. व्हिडिओ नक्की आवडली असेल तर शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सोयाबीन पीक तीस दिवसाच्या पुढे आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची असते. त्या दुसरी फवारणीमध्ये आपल्याला कोणतं कीटकनाशक वापरायचं मित्रांनो, तर ते शंभर टक्के तुम्हाला गॅस पॉयझन वापरायचे, म्हणजे profenofos हे कं नावाने भेटतं तुम्हाला मार्केटमध्ये. त्याचं कंटेंट आहे मित्रांनो profenofos चाळीस टक्के आणि cypermithen चार टक्के ई सी फॉर्मेशन. हेच गॅस कीटकनाशक किंवा तुम्हाला दुसरं कोणतंही कीटकनाशक बाजारमध्ये वापरायचं नाही. याच्यामुळे तुमच्या सोयाबीन पिकावरली अळीसुद्धा दूर होणार आहे आणि जे पण रसशोषक कीटक आहेत ते सुद्धा दूर होणार आहे. म्हणजे दोन्ही प्रकारचं तुमचं काम करतं. हे काय करतं मित्रांनो, हे पानामधलं सुद्धा कीटक तुमचे दूर करणार आहे आणि कॉन्टॅक्टसुद्धा आहे आणि स्टमकसुद्धा आहे. म्हणजे यातल्या जे पण आळ्या आहेत त्यांचे स्टमकवर इफेक्ट करून ते कीटक जे आहे त्यांची फिडिंग बंद होते आणि ते कीटक मरून जातात. पुढच्या दोन दिवसामध्येच हे पूर्णपणे तुमचं झाड निरोगी होणार आहे. आणि अशा प्रकारचा सोयाबीनवर जे जे पान कुरतडणारा रोग असतो, चक्री भुंगा वगैरे असतो, हा सुद्धा ह्या कीटकनाशकामुळे दूर होणार आहे. त्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये शंभर प्रकारचे दुसरे कीटकनाशक आहेत ते घ्यायचं नाही. तुम्ही इमॅमॅक्टिनसुद्धा घ्यायचं नाही, तुम्ही थायमॅक्टोझॉनसुद्धा घ्यायचं नाही. आपण पहिल्या फवारणीमध्येच इमॅमॅक्टिन आणि थायमॅक्टोझॉन शिफारस केलं होतं. आता दुसऱ्या फवारणीसाठी तुम्हाला मी फक्त profenofos हे घटक असलेलं चाळीस टक्के आणि cypermithen चार टक्के ई सी असलेलंच शिफारस करणार आहे. तुम्ही ॲम्प्लिगो वापरायचं नाही, अलिका वापरायचं नाही, एवढ्या भारी कीटकनाशकाची काहीच गरज नाही. याच्यामध्ये त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट आणि त्याच्यापेक्षा एकदम कमी खर्चामध्ये तुम्हाला येणार आहे. आणि शंभर टक्के यांनी तुमचा रोग जो आहे सोयाबीनवरचा तो पुढचा एकदम म्हणजे सोयाबीन निघूपर्यंत जाणार आहे. तुम्हाला नंतर तिसरी फवारणी करायची गरज पडणार नाही. दोन फवारणीमध्ये तुमच्या पिकाची जी स्टेज आहे फुलातली आणि शेंगातली तोपर्यंत हे कव्हर करणार आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के तुम्हाला हेच वापरायचे. आता याच्यामुळे कोणकोणते कीटक मारणार आहेत आणि का काय घटक आहे ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर सर्वात आधी याच्यामुळे आळी मारणारी म्हणजे पाने खाणारी आळी, पाने कुरतडणारी आळी जी पण सोयाबीनवर असतात, त्याच्यामुळे पानावर अशा प्रकारचा जो रोग येतो तुम्हाला मी दाखवल्या व्हिडिओमध्ये, हा सुद्धा ह्यांनी कंट्रोल होतो. सर्व प्रकारची आळी ह्यांनी मारणार आहे. फक्त ह्याच घटकने आळी मरते. तसं तर इमॅमॅक्टिनसुद्धा जाते मित्रांनो, पण इमॅमॅक्टिन फक्त आळी मारतं, रसशोषक कीटक मारत नाही. हे तुमचं रसशोषक कीटक मारणारे, फुलकिडी मारणारे, तुडतुडे असेल तुमचे ते सुद्धा हे मारणार आहेत. त्याच्यामुळेच तुम्हाला हे दोन्ही कॉम्बिनेशन असलेलंच कीटकनाशक घ्यायचे. आता कीटकनाशकाचा विषय तुमचा मित्रांनो <clears throat> हा क्लिअर झाला असेल. याचा डोस किती घ्यायचा आहे ते सांगतो तुम्हाला. डोस मित्रांनो याचं तुम्हाला प्रति वीस लिटर पंपाला चाळीस एम एल वापरायचे. म्हणजे काय, तर एक लिटर पाण्यासाठी तुम्ही दोन एम एल औषध वापरायचे. आणि पंप किती करायचे मित्रांनो, तर एकरमध्ये चार ते सहा पंप करायचे. ह्या दरम्यानच पंप करायचे, सहापेक्षा जास्त पंप करायचे नाही. प्रमाण मात्र लक्षात राहून द्या, चाळीस एम एल वापरायचे प्रतिपंपाला. आता तुमचं प्रमाण, डोस, कीटकनाशकाबद्दलचा विषय पूर्णपणे क्लिअर झाला. आता दुसरं कीटकनाशक वापरायचं नाही. याचे मार्केटमध्ये जर नावाने गेलं तर फेमस नाव मित्रांनो याचं नागार्जुना कंपनीचं profenofos भेटतं.
प्रोफेक्स सुपर नागार्जुना कंपनीचं तेच घ्यायचं आहे. सायजेंटा कंपनीचं मित्रांनो पॉलिट्रिन सी नावाने एक भेटतं, ते पस ते सुद्धा जमतं, किंवा रॅलिस कंपनीचं मित्रांनो रॉकेट नावाने एक भेटतं. हे तीनच नाव आहेत, या तिन्हीपैकी कोणचं घ्या. आता मी हे जे घेतोय मित्रांनो हे हे ॲक्युरिस कंपनीचे फ्लोरेक्स आहे. याची किंमत मित्रांनो तुम्हाला बाजारामध्ये एक सहाशे रुपयाला मिळून जाईल, जास्तीत जास्त सहाशे, फार महागडं नाही औषध. आणि याची क्वांटिटी पाचशे एम एल आहे, म्हणजे एक एकरसाठी खूप झालं. सहाशे रुपयात तुमची एक एकरची फवारणी होणार आहे. आपलं उद्दिष्ट काय मित्रांनो, बारा ते पंधरा क्विंटलचा ॲव्हरेज काढायचं आहे आणि एकदम कमी खर्चामध्ये ही फवारणी करायची. कीटकनाशकाचा विषय संपला. आता दुसरं कीटकनाशकाबद्दल काही अडचण जरी तुम्हाला आली तरी तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी प्रत्येकाला उत्तर देतोय. आता मित्रांनो <clears throat> सोयाबीनसाठी खत कोणचं घ्यायचं आहे? पंचेचाळीस दिवसाच्या पुढे मित्रांनो सोयाबीन पिकाला ही फुलधारणा चालू होते आणि आपली जी फवारणी घेणार आहे मित्रांनो ही तीस दिवस ते पंचेचाळीस दिवसामध्ये दुसरी फवारणी घ्यायची. पहिली फवारणी कधी घ्यायची मित्रांनो, तीस दिवसाच्या आतमध्ये. दुसरी फवारणी कधी घ्यायची, तीस दिवसाच्या पुढं कधी पण, आणि पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये. आता हे महागाचे सोयाबीन बघू शकतात मित्रांनो, ह्याला तीस दिवस झालेत आणि आता याला तुम्ही बघू शकतात कुठंतरी अशी पानामध्ये तुम्हाला सांगतो अशा कळ्या वगैरे चालू व्हायला, हे पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्येच घ्यायचे. एक मात्र तुम्हाला काळजी घ्यायची काय की फुलं लागण्याच्या आधीच फक्त तुम्हाला profenofos जमतं, फुलामध्ये profenofos जमत नाही. दुसऱ्या फवारणीमध्ये जर फुलं लागलेले तुमच्या वाटत असेल सोयाबीनला तर तुम्ही profenofos घ्यायचे नाही, त्या जागी तुम्ही इमॅमॅक्टिन घेऊ शकतात. एवढं मात्र तुम्ही गोष्ट एकदम काळजीपूर्वक लक्षात ठेवा. शेतकरी बऱ्याच वेळेस चुका करतात आणि फुल ज्यावेळेस लागतात त्यावेळेस दुसरी फवारणी घेतात आणि त्याच्यामध्ये profenofos वापरतात किंवा क्लोरोफायरिफॉस वापरतात. हे घटक वापरायचे नसतात फुलामध्ये. हे जर वापरताल तर फुल गळती होते, स्ट्रेस निर्माण होतो, फुलं गळून पडतात आणि फुलं लागतसुद्धा नाहीत. फुलं लागण्याच्या आधी पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्येच दुसरी फवारणी घ्यायची. आता खत कोणचं वापरायचं मित्रांनो, तर खतमध्ये तुम्ही झिरो बावन्न चौतीसही वापरू शकतात, पण त्याच्यापेक्षाही mahadhan कंपनीने एकदम भारी हे मागच्या दोन चार वर्षापासून मार्केटमध्ये आलेले फ्लॉवरिंग स्पेशल नावाने भेटतं. याच्यामध्ये मित्रांनो घटक जे आहेत ते सर्व फुलं लागण्यासाठी किंवा फळ धारण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे आहेत. म्हणजे नऊ टक्के याच्यामध्ये नत्र आहे, सत्तावीस टक्के याच्यामध्ये स्फुरद आहे आणि जे पालाशे मित्रांनो ते अठरा टक्के, सोबत फुलांसाठी जे गरजेचं सल्फर असतं मित्रांनो ते सात पॉईंट पाच टक्के. सोयाबीन पिकाला सगळ्यात जास्त गरजेचं असतं सल्फर. शेंगा जी असते त्या दाण्याचं वजन जास्त येतं शंभर ग्रामाचं, त्याचं कारण असतं सल्फर. त्याच्यामुळं फ्लॉवरिंग स्पेशलच घ्यायचे तुम्हाला. हे मार्केटमध्ये तुम्हाला दोनशे रुपयाला मिळेल आणि हे एक किलोची पॅकिंग असते, म्हणजे एक किलोमध्ये तुम्ही दोन एकरची फवारणी करू शकतात. म्हणजे तुम्हाला हे शंभर रुपये प्रति एकरलाच पडायला लागलं. आणि याचं प्रमाण किती वापरायचं मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो, तुमचा पंप वीस लिटरचा असो किंवा अठरा लिटरचा असो, वीस लिटरच्या पंपाला तुम्ही शंभर ग्रॅम पा हे औषध वापरायचे. तर म्हणजे अर्धा एकरमध्ये एक पाच पंप खूप, म्हणजे एक एकरमध्ये पाच पंप तुम्हाला पुरेसे होतात आणि याच्यामुळे तुमच्या पिकाची फुलधारणा ही आहे ही भरपूर प्रमाणात वाढणार आहे, शेंगाची संख्यासुद्धा जास्त वाढणार आहे आणि झाड निरोगी राहणार आहे, फु जे पानं वगैरे आहेत ते सुद्धा हिरवेगार होणार आहेत आणि फुटव्याचं प्रमाणसुद्धा वाढणार आहे. म्हणजे तुम्हाला सर्व प्रकारे याच्यामधून फायदा होतो. तुम्ही जर झिरो बावन्न चौतीस घेताल मित्रांनो ते सुद्धा जमतं. जर तुम्हाला हे जर भेटलं नाही तरच तरन तरच फक्त झिरो बावन्न चौतीस घ्यायचे, नाहीतर ह्याच्यासारखा रिझल्ट सोयाबीनमध्ये येत नाही. आपलं जे उद्दिष्ट आहे बारा ते पंधरा क्विंटल, त्याच्यासाठी हे गरजेचं आहे, तुम्ही हेच घ्यायचं. दुकानदार तुम्हाला दुसरं काही देईल ते टाळायचे. बारा एकसष्ट आणि एकोणीस एकोणीस हे फक्त पहिल्या फवारणीमध्ये जमतात.
आपण पहिल्या फवारणीला एकोणीस एकोणीस शिफारस केलं होतं, बारा एकसष्टसुद्धा केलं नव्हतं. आता दुसऱ्या फवारणीला mahadhanचं फ्लॉवरिंग स्पेशल घ्यायचं आहे. तुमचा आता खत खताचा जो विषय तो संपला आहे. जरी तुम्हाला काय अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी अजून माहिती देईल. मित्रांनो त्याच्यानंतर टॉनिक कोणतं घ्यायचं आहे? बाजारामध्ये दहा प्रकारचे टॉनिक आहेत. दुकानदार तुम्हाला त्यांच्यामध्ये जास्त जे मार्जिन आहे तेच तुम्हाला देतं. पण मित्रांनो माझ्या अभ्यासानुसार सोयाबीन पीक आम्ही आता जवळपास दोन हजार तेरापासून करतो आणि सगळ्यात जास्त रिझल्ट मागच्या ह्या दोन चार वर्षापासून मला बायोविटामध्ये येतो. बायोविटाच आपल्याला टॉनिक घ्यायचं आहे. पहिल्या फवारणीमध्ये सुद्धा मी biovita घ्या म्हणलो होतो. जर काही शेतकऱ्यांचे पहिल्या वेळेस काय असतं, सोयाबीनचे पानं पिवळे पडतात, त्यामुळे पहिल्या फवारणीत मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचं. दुसऱ्या फवारणीमध्ये मात्र तुम्हाला biovita घ्यायचे. biovita याच्यामुळे घ्यायचं मित्रांनो की हे जे टॉनिक आहे हे सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, म्हणजे समुद्री शेवाळापासून बनलेलं असतं आणि हे नैसर्गिक असते. पिकावरचा तुमचा जो ताण आहे तो सगळा दूर न करतो आणि पाणी शोषून जमिनीत घ्यायची जी क्षमता आहे पिकाची ती सुद्धा वाढते. त्याच्यानंतर याच्यामुळे झाड हे जे आहे ते निरोगी राहतं, कीड आणि रोगापासून सुद्धा हे संरक्षण करतं. तसंच झाडाचे जे पान आहेत ते मित्रांनो हे गडद आणि एकदम हिरवेगार होतात. याच्यामुळे फुलधारणामध्ये शंभर टक्के झपाट्याने वाढ होते, शेंगाची संख्यासुद्धा जास्त वाढते. बायोविटाच घ्यायचे आणि बायोविटाच मी काय म्हणतो, मार्केटमध्ये इसाबेनसुद्धा आहे सायजेंटा कंपनीचं, ते सुद्धा भारी, पण एवढ्या भारी कीटक म्हणजे टॉनिक तुम्ही वापरायचं नाही. सोयाबीन जेमतेम मित्रांनो नव्वद दिवसाचं पीक आहे, सोयाबीनसाठी बायोविटाने एकदम रिझल्ट भारी दिला आहे. तुम्ही ज्या शेतकऱ्यांनी वापरले त्यांना विचारा. इसाबेन जे हे मित्रांनो जे असतं हे सुद्धा सोयाबीनला जमतं, पण त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट भाजीपाला पिकावर येतो, म्हणून ते कंपनीचं एवढं महाग आहे. ते हजार एक रुपयाच्या आसपास येतं आणि हे तुम्हाला एक लिटरचं येतं आणि एक एकरला बास होतं. म्हणजे एक लिटरमध्ये तुम्ही दोन एकरची ह्याची फवारणी करू शकता. ह्याची किंमत किती मित्रांनो, तर सहाशे रुपये किंमत आहे. याचा डोस किती घ्यायचा आहे तर प्रतिपंपाला तुम्ही शंभर एम एल वापरायचं. तसं तर कंपनी चाळीस एम एलच वापरते, पण मी डबल शिफारस करतो. यांनी काय पिकावर ताण येत नाही, त्याच्यामुळे तुम्ही शंभर एम एल वापरायचे. अर्धा एकरमध्ये तुम्हाला पाच पंप ते सहा पंप करायचे आहेत. म्हणजे ही बॉटल आहे तुम्हाला ही हजार सहाशे रुपयाला पडते, याच्यामध्ये दोन एकर होतं. तर आता एकरला फक्त तीनशे रुपये खर्च आहे. म्हणजे तुमचा खर्च जर बघायला गेलं तर हे झालं शंभर रुपये, त्याच्यानंतर हे झालं सहाशे रुपये म्हणजे सातशे रुपये, आणि हे झालं तीनशे रुपये, म्हणजे हजार रुपयातच आपले दुसरे एक दुसरी फवारणी सोयाबीनची व्हायला लागली. आणि फक्त तुम्ही <clears throat> sticker मात्र मित्रांनो एवढं सगळं आपण करायला आलोत, भारी रिझल्ट आणायचा आहे. ढगाळ वातावरण असो किंवा पाऊसकाळ जरी आला किंवा जरी तुमचं वातावरण खराब असलं तरीसुद्धा तुम्ही स्टिकर मात्र वापरायचे आणि त्याच्यामध्ये सिलिकॉनच वापरायचे. साधं स्टिकर वापरायचं नाही, पूर्वाचं वापरायचं नाही, ग्रोवर वापरायचं नाही, स्टिकर मात्र सिलिकॉनचंच वापरायचे. आणि टॉनिक मित्रांनो तुम्ही विपुल घ्यायचं नाही, ताबा घ्यायचं नाही, किंवा त्याच्यानंतर मार्केटमध्ये अजून पण भरपूर येतात असे ग्रोवर वगैरे पूर्वाचं, इतक्या लो क्वालिटीचे कंटेंट वापरायचे नाहीत, याचा काहीच रिझल्ट नाही, फक्त झाडपाला जास्त वाढतो. तुम्हाला घ्यायचं आहे तर फक्त मित्रांनो biovita घ्यायचं आहे आणि स्टिकरमध्ये तुम्हाला सिलिकॉनचं वापरायचं. आता चारही प्रकारचं मी सांगितलं मित्रांनो तुम्हाला. मी सोबत क्लोरोपायरीफॉस पण आणलं होतं मित्रांनो, पण यांनी फक्त काय होतं, ह्या क्लोरोपायरीफॉस जे घटक आहे मित्रांनो याच्यामध्ये पन्नास टक्के क्लोरोपायरीफॉस आहे आणि cypermithen पाच टक्के. यांनी फक्त आळी मित्रांनो जात नाही, कीटक बाकी सगळे जातात, पण आपल्याला profenofos वापरायचं आहे. आणि आळीसुद्धा तुमची जाणार आहे आणि कीटकसुद्धा सगळे काही जे आहेत तेवढे सगळे मरणार आहेत. आता तुमचं कीटकनाशकाचा विषय क्लिअर झाला, तुमचं कोणचं खत वापरायचं आहे ते सुद्धा मी सांगितलं तुम्हाला.
कोणतं टॉनिक वापरायचं आहे ते सुद्धा सांगितलं, किंवा मायक्रोन्युट्रिएंट वापरायचे, biovita घ्यायचं आहे आणि स्टिकरसुद्धा सांगितले. एवढ्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही घेतल्या तर शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला बारा क्विंटल तर कमीत कमी उतारा निघणारच आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी बेडवर जर सोयाबीन केली असेल त्यांना पंधरा क्विंटलचा उतारा डोळे झाकून येणार आहे. मित्रांनो, जरी तुम्हाला काही अडचण आल्या तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी सगळ्याला उत्तर देतोय. आणि तसंच जर काही शेतकऱ्यांना वैयक्तिक सल्ला पाहिजे असेल तर त्यांना मी फक्त पेड सर्व्हिस चालू केली, म्हणजे नव्याण्णव रुपयामध्ये त्यांना मी वैयक्तिक मार्गदर्शन त्या पिकाबद्दल संपूर्ण माहिती देतो, कसं फवारणी करायची, कोणतं कीटकनाशक वापरायचे शेवटपर्यंत. पण मित्रांनो, कॉलवर जर तुम्ही कॉल करत असाल तर ती पेड सर्व्हिस आहे, व्हॉट्सॲपवर मेसेजवर पेड सर्व्हिस आहे, नव्याण्णव रुपये फीस आहे. एवढी मात्र काळजी घ्या. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.